Audio Jungle.
खूप काम करायचं. आपण जरी मगाशी प्रतापरावांनी काही सांगितलं की कोण लहान कोण मोठं असं काही नसतं. जनतेच्या मनात असतं कुणाला मोठं करायचं कुणाला छोटं करायचं, कुणाला किती संख्येने निवडून जायचं आणि कुणाला किती संख्येने बाजूला ठेवायचं. जनता जनार्दन सर्वस्व आहे आणि हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देणगी आहे. आणि त्यामुळं माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की आपण पण आता एवढी मोठी मोहनरावांच्या आणि त्यांच्या सगळ्या टीममुळं राष्ट्रवादीची ताकद वाढलेली आहे. त्या ताकदीचा उपयोग हा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन न्याय देण्याच्या करता झाला पाहिजे, पर्यावरणाचा समतोल साधण्याच्या करता झाला पाहिजे, पाण्याची बचत करून आता नवीन तंत्रज्ञान पुढे आलेलं आहे त्याच्यातून माझ्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. ए I, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याला आता जगामध्ये महत्व प्राप्त झालेलं आहे. त्या रस्त्याने देखील काही बाबतीमध्ये आपण पावलं उचललेली आहे. अजून तुमच्यापर्यंत कदाचित तुम्हाला ते समजायला थोडासा उशीर लागेल. तुमच्यामध्ये जे अभ्यासक आहेत, जे विचारवंत आहेत, जे काय जगात चाललंय ते पाहत असतात, अशा लोकांच्या पर्यंत ते पोचलेलं आहे. परंतु आपल्याला ते सर्व दूरपर्यंत पोचवायचं आहे आणि तशा पद्धतीचं काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. जे जे काही आपल्या राज्याच्या भल्याकरता करता येईल ते ते करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज जे काही हंबर्डे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील झाल्यामुळं माझ्या नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद तर वाढणार आहेच, पण त्यांचा आपल्या पक्षाला चांगल्या पद्धतीनं फायदा त्या ठिकाणी होणार आहे. हंबर्डे साहेब ज्या पक्षामध्ये होते त्या पक्षात पण ते कायम एकनिष्ठ होते, तरी दुर्दैवाने त्यांना तिथं तिकीट मिळालं नाही म्हणून स्थानिक नेत्यांनी प्रयत्न केले, पक्षश्रेष्ठींची दिशाभूल केली, विधानसभेमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं नाही म्हणून त्यांना वेगळा निर्णय घ्यावा लागला. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही.
परंतु त्यांनी घेतलेला हा निर्णय योग्य आहे हे आगामी काळात आपल्याला सगळ्यांना दिसेल. आणि त्यांना अशा प्रकारचा निर्णय घेण्याच्या करता ज्यांनी त्यांना त्रास दिला, ज्यांची ज्यांनी त्यांची अवहेलना केली, त्यांना हे कळाल्याशिवाय राहणार नाही, हे पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. अंबाडे साहेबांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याला पक्षामध्ये योग्य पद्धतीचं त्या ठिकाणी मान दिला जाईल, सन्मान दिला जाईल. ही पण बाब. सतीश चव्हाण, विक्रम काळे, तुम्ही महाराष्ट्रात गेली अनेक वर्ष संपूर्ण मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व करतात. एक शिक्षकांचं करतायत आणि एक पदवीधरांचं करतायत. त्याच्यावर तुम्हाला पण थोडा अधिकचा वेळ देऊन या सगळ्या भागामध्ये सतत संपर्क ठेवावा लागेल. मी पण संपर्क ठेवीन, तुम्ही काळजी करू नका. अजूनही काही लोकांना राष्ट्रवादीमध्ये यायचंय. अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा मी नांदेड जिल्ह्याचा दौरा करणार आहे. आमचं अधिवेशन आता तीन आठवड्याचं आहे, उद्याच्या तीन तारखेला सुरू होत आहे. त्यामुळं महत्वाच्या कामाच्या करता तुम्ही मुंबईमध्ये काही आला तरी हरकत नाही, परंतु अतिशय तातडीचं काम असेल तर उगीच नुसतं चाकाट्या पेटवायला मुंबईमध्ये यायचं अशी काही न सवय तुम्हाला नाही, महाराष्ट्रातल्या काही कार्यकर्त्यांना असतील उगीच यायचं का ना नाही असं चालू होतं. अरे असं चालू म्हणजे काय चालू, तो आला ते मला कळतंय, पण काम काय त्याच्यामध्ये बिनकामाचं मुंबईला हेलपाटे घालू नका. आपण कामाची माणसं आहेत, मी पण कामाचा माणूस आहे, मला काम करायला आवडतं. त्याच्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, इथं संघटना कशी मजबूत होईल त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांची यादी एवढी मोठी मोहनरावांनी मला आता पाठवलेली आहे. आता त्या सगळ्यांचं मी स्वागत त्या ठिकाणी करतो. कृपा करून आम्ही कार्यक्रमाला आलो, आम्हाला प्रवेश घ्यायचा होता, परंतु अजित पवारांनी आम्हाला गमछा देखील घातला नाही, आमच्याकडे बघितलं पण नाही, हसला पण नाही, फोटोही काढला नाही. ते असलं काही करू नका. शेवटी आपला सगळ्यांचा परिवार आहे आणि त्याच्यामुळं कधी कधी काही लोकांचा सत्कार पण सगळ्यांचा सत्कार केला असं आपण समजा, सगळ्यांचं स्वागत केलं, सगळ्यांना प्रवेश दिला हे आपण त्या ठिकाणी समजा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. दुसरं, आता फोटो काढताना मी सारखं बघत होतो, अनेक जण माझ्या भगिनी लाडक्या, माझ्या बहिणी, माझ्या मुली, आमच्या सगळ्या युवती, पुरुष, तरुण सगळे फोटो काढत होते. पण मलाही काही बोलता येईना. फोटो काढायचा नाही काढून द्यावं तर काय आला ताटल्यात फोटो काढून द्यायचा.
इतका स्वतःला मोठा समजतो का? फोटो काढून द्यावा. तर आज पेपरला आलं की जे स्वारगेटला सापडला ना विकृती, त्याचा माझ्या आमदाराबरोबर फोटो आहे, माझ्या आमदाराबरोबर फोटो. आता फोटो काढणाऱ्यांच्या मधले एखादा नराधम निघाला आणि त्याच्या मनामध्ये काहीतरी आलं आणि तो उद्याच्याला सापडला की आमचा फोटो त्याच्याबरोबर म्हणून आम्हालाही त्याला जोडला, तर माझा काही संबंध आहे, इतरांचा काही संबंध आहे? म्हणून मी सगळ्यांना कार्यकर्त्यांना सांगत असतो, जरा दोन नंबरवाले कुणी आले जवळ खेटायला तर सांगत चला, आम्ही लगेच त्याला बाजूला करू. जे विकृत माणसं आहेत समाजामध्ये, पाची बोटं काही सारखी नसतात आणि त्याच्यामुळं कधी कधी मीडिया तर लगेच बातम्या लावून मोकळे होतात. हे माझ्या शेतकरी समाजाचं काम आहे आणि त्याच्यामुळं हे काम असेल किंवा आताच मला अनेक निवेदन दिली, रमजानचा पवित्र महिना त्या ठिकाणी सुरू होतो, दुकानदारांचा व्यवसाय चालवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी वेळ वाढवून दिली गेली पाहिजे, परंतु ते करताना त्या विभागाला आम्हाला सांगावं लागेल, ज्या आठ तासाच्या पुढं तो आतला कामगार काम करत असेल तर त्याला अधिकच मानधन मिळालं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये ज्याला ओव्हर टाईम आपण म्हणतो तसा दिला पाहिजे. माझ्या मुस्लिम बांधवांना देखील उशिरापर्यंत दुकानं चालली तर त्यांना जो काही रमजानच्या पवित्र महिन्याच्या निमित्तानं जी काही खरेदी करायची असते ती पण खरेदी करता येणं सोपं जातं, म्हणून उशिरा मार्केट चालू ठेवलं तर त्या ठिकाणी दुकानदारांचा पण व्यवसाय चांगला व्हायला त्याच्यामध्ये मदत होते. आणि म्हणून या संदर्भामध्ये आपल्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, अनेकांचे सण महत्वाच्या बाबी त्या ठिकाणी असतात आणि त्या त्यावेळेस त्या त्या गोष्टी लक्षामध्ये ठेवून राज्य करताना निर्णय घ्यावे लागतात. आणि त्याच्यामुळं या सगळ्या त्यांनी रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये रात्री उशिरापर्यंत बाजार किंवा मार्केट चालू ठेवण्याच्या बद्दलच्या जे काही निर्णय घ्यावे लागतात ते पण निर्णय घेण्याच्या करता मी सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका बजावेल अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी देतो. आता मोहनराव, तुम्ही काही काळजी करू नका, प्रतापराव तर आहेत.
तुमचं रेती उपसा चालू राहील, टेन्शन घेऊ नका.
मी तुम्हाला हेही सांगतो की मी मध्ये देखील मंत्रिमंडळ करत असताना साधारण आम्हाला तिन्ही पक्षाला मिळून दोनशे सदोतीस आमदारांचं पाठबळ आहे. नांदेडकरांनो, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढं पाठबळ कोणाला मिळालं नाही, कधीच नाही.
एवढं प्रचंड पाठबळ आहे. समोर फक्त पन्नास आमदार आहेत. ठीक आहे, तेही विरोधी पक्षात आहेत, त्यांनाही मान सन्मान दिला पाहिजे, त्यांचंही म्हणणं रास्त असेल तर ते ऐकलं पाहिजे. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि त्यामुळं आपण सगळेजण त्यामध्ये काम करत असताना मी मधी त्या ठिकाणी विचार केलेला आहे की माझ्याबरोबर असणाऱ्या आमदारांच्या मध्ये साधारण सगळ्यांनाच मला संधी देता येत नाही, परंतु जास्तीत जास्त आमदारांना संधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे साहेबांनी पण ठरवलंय आणि मी पण ठरवलंय. भाजपने काय ठरवायचं तो त्यांचा अधिकार आहे, परंतु अडीच वर्षापर्यंत काही लोकांना संधी द्यायची, अडीच वर्षाच्या नंतर राहिलेल्या काही लोकांना संधी द्यायची आणि त्यामध्ये निश्चितपणे तुमच्या मनामध्ये जे काही आहे त्याच्यात तुम्ही चांगलं काम करून दाखवलं, रिझल्ट दिला, रिझल्ट दिला, रिझल्ट हा जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ज्या भागामध्ये वाढली गेली पाहिजे ते वाढवण्याचं काम केलं तर तुमच्या मनामध्ये जे आहे ते कृतीत आणण्याचं काम मी करेन, हा देखील विश्वास मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना देतो. आणि त्या पद्धतीनं सगळ्यांनी उत्तम पद्धतीनं कामाला लागा आणि जनतेला आपलंसं करा, राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचवा, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. जे आज आपण सगळ्यांनी अतिशय प्रेमाने वेगवेगळ्या ठिकाणी भव्य हार घालून फुलं उधळून जे काही स्वागत केलं, आया बहिणींनी स्वागत केलं, ओवाळलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो आणि या सर्वांचा मनपूर्वक स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, मनपूर्वक आभारी. राष्ट्रवादी.
वैशालीताईंनी तिथं त्या ठिकाणी काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अशा प्रकारे तालुका पंचायत आहे, काही सभापती म्हणून काम केलंय, उपसभापती म्हणून काम केलंय, तालुका पंचायतीचा सदस्य म्हणून काम केलंय. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी बासष्ट साली या स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आणल्या. मात्र दुर्दैवाने फेब्रुवारी दोन हजार बावीस ला त्या टीमची मुदत संपली. तेवीस, चोवीस, पंचवीस, तीन वर्ष झाली माझा महाराष्ट्रातला वेगवेगळ्या भागातला कार्यकर्ता त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपासून वंचित राहिलेला आहे. आम्ही ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होतो, काही मंत्री होतात, खासदार होतात, आमदार होतात, त्यावेळेस माझ्याही कार्यकर्त्याला काम करण्याला वाटतं ठीक आहे, जागा मर्यादित असल्यामुळे आम्हाला तिथे संधी नाही, पण आम्हाला महानगरपालिकेत संधी मिळाली पाहिजे, नगरपालिकेत संधी मिळाली पाहिजे, नगरपंचायतीमध्ये मिळाली पाहिजे, जिल्हा परिषदेमध्ये मिळाली पाहिजे. त्यामध्ये वेगवेगळ्या सहकारातल्या संस्था असतात, मार्केट कमिटी असतात, सहकार खातं पण आपल्याकडे, कृषी खातं पण आपल्याकडे, आणि त्याच्यामुळं त्या वेगवेगळ्या घटकाला आपल्याला कसा न्याय देता येईल या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना कामाला लागायचं आहे. आज आपण सभासद नोंदणीचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. मला एका गोष्टीचं समाधान आहे की त्या संदर्भामध्ये आमचे काही सहकाऱ्यांनी, विशेषतः शिवराज पाटील होटाळकर आमचे
भाऊ थोडं सर थोडं सरक ना तिकडं. तुमची घ्या तिकडं थोडं.
त्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नायगाव आणि त्या सगळ्या परिसरामध्ये सभासद नोंदणीचं काम केलं. मी माझ्या शिवराज पाटलांचं, होटाळकरांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. तसं आमच्या युवकांनी, आता राहुल तुम्ही पण आहात, बाकीचे पण अनेक सहकारी शहरातले लोक आहेत, त्यांनाही तुम्ही सांगा हा पक्ष आपल्या सर्वांचा, हा पक्ष भेदभाव करत नाही आणि त्यामुळं आपण या पक्षाचे सभासद होऊया, सदस्य होऊया मोठ्या संख्येने, आणि तो कट्टर आपला त्या ठिकाणी असला पाहिजे. त्यांचं मतपरिवर्तन करा. जर तो वेगळ्या विचाराचा असेल तर त्याला सांगा की आज उद्याचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये, महाराष्ट्राचं तर्फे काम कोण करू शकतं, अशा पद्धतीने आपण सांगा. मित्रांनो, उद्याच्या तीन तारखेला महाराष्ट्राचं विधानसभेचा विधान परिषदेचं अधिवेशन आहे, त्याला विधिमंडळाचं अधिवेशन म्हणतात. आणि त्या अधिवेशनाच्या निमित्तानं मी तीन तारखेला पुरवणी मागण्या मांडणार आणि दहा तारखेला कामकाज सल्लागार समितीने ठरवले अर्थसंकल्प मांडायचा. महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेचं लक्ष तिकडे लागून राहिलेलं आहे. माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्याही काही अपेक्षा आहेत, त्यांच्यामध्ये पण भीतीचं वातावरण आमचे विरोधक त्या ठिकाणी तयार करतात. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, जे गरिबांच्या हिताच्या योजना आहे, गरिबांच्या हिताच्या, ज्याला सरकारची मदत पाहिजे, जो स्वतःच्या उत्पन्नातनं स्वतःच्या परिवाराची उपजीविका नीटपणे भागू शकत नाही, अशा घटकाला मदत करणं हे त्या त्या ठिकाणच्या सरकारचं काम असतं. नरेंद्र मोदी साहेब देखील देशाचे पंतप्रधान म्हणून तिथं बसून देशातल्या वेगवेगळ्या घटकाला, मग कुणाला घर नसेल त्याला घर कसं मिळेल, त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत कशी होईल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तरुणांना त्यांच्या हाताला काम देण्याच्या करता कशा पद्धतीची योजना त्यांना देता येईल, अशा अनेक प्रकारच्या योजना, इतक्या योजना आहेत, त्या योजना आणि त्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या करता.
त्या देण्याचा प्रयत्न, महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न, समाजाला सुशिक्षित करण्याचा प्रयत्न, अनेक दरवाजे हे समाजातल्या नवीन पिढीच्या करता खुले करण्याचा प्रयत्न हा त्या बाबतीमध्ये त्यांचा चाललेला आहे. तशाच प्रकारे या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा देखील अर्थसंकल्प तसा देण्याचा प्रयत्न मी, देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि आमच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्रीगण करतात. वेगवेगळ्या पेपरला बातम्या येतात, कधी कधी बातम्या आल्यानंतर कुणी तुमचं मत तयार करतात. मी पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. माझ्या चांदण्यापासून बांद्यापर्यंत कुठल्याही छत्तीस जिल्ह्यामध्ये वेड्यावाकड्या घटना घडता कामा नये. माझ्या आया बहिणीला, माझ्या मुलीला सन्मानाने राहता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारे असुरक्षितता वाटता कामा नये. ज्या नराधमाने स्वारगेटला जी घटना केली तो तीन दिवस सापडत नव्हता, परंतु शेवटी ड्रोनच्या माध्यमातून पूर्ण यंत्रणा कामाला लावली आणि आज रात्री एक वाजता त्याला त्या ठिकाणी पकडला. आता त्याची चौकशी चालू आहे, सगळ्या गोष्टी पुढे त्या ठिकाणी येतील. का त्या नराधमाच्या मनामध्ये ही विकृती आली, त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्याला फाशीसारखी कडक शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे. ह्याच्याबद्दल कुणाचंच दुमत असण्याचं कारण नाही. पण कधी कधी माहिती न घेता अशा काही बातम्या वेगवेगळ्या मीडियामध्ये दिल्या जातात. माझं एवढंच म्हणणं आहे, कुणीही राज्यकर्ते असले, आज महायुतीचं सरकार असेल, उद्या जनतेच्या मनामध्ये पाच वर्षांनी कुणाला निवडून द्यायचं ती जनता देईल, त्याबद्दल दुमत नाही. पण कुणी राज्यकर्ते असले तर कुठल्याच राज्यकर्त्याला आपल्या काळामध्ये महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था अडचणीत यावी, माझ्या आया बहिणी, माझ्या मुली, माझ्या लाडक्या बहिणी या अडचणीमध्ये याव्यात, त्यांचं सुरक्षितता ही धोक्यामध्ये यावी. जो अल्पसंख्याक आहे, जो त्या भागामध्ये संख्येने कमी आहे, त्याला कुठेतरी आपण असुरक्षित.